श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. भगवद्गीतेचा 44वा श्लोक सुरू आहे पहिल्या अध्यायातला. संपत आलाय अध्याय, मोजके काही श्लोक शिल्लक आहेत, अगदीच 2-3. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्य नुशुश्रुमम्. हे जनार्दन या शब्दावरती, उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां या दोन शब्दांवरती दासोपंतांचं केलेलं भाष्य आपण ऐकलं आणि पुढे आपण ऐकतोय नरके नियतं वासो भवती या त्यांच्या शब्दांवरती श्लोकांमधले विग्रह करून घेतलेले हे शब्द संबंधित अनुषंगाने अशा शब्दांच्या जोड्या करून त्याच्यावरती हे भाष्य आहे. याच्यावरती आपण ऐकायला सुरुवात केली होती की नरक म्हणजे काय, तो एकटा कसा नरकाला जात नाही, अगदी कुळधर्माचा कुळाचा नाश केलेला माणूस अगदी इष्ट मित्र शेजारी पाजारी, आणि त्याची एक छोटीशी गंमतही त्यांनी केली, बारीकसा चिमटाही काढला की इथेही पृथ्वीवर शेजारी तेच आणि स्वर्गात गेल्यावरती पण तेच शेजारी त्याला बघायला मिळतात. आणि हे सगळं त्याच्या किंवा जीवाच्या, त्याच्या म्हणजे एका कोणाच्या नव्हे तर जो कुळाचा नाश करतो त्या संबंधानं त्याच्याबद्दल ते बोलणे. पुढे ते म्हणतात, मग येथीचा शेजारी तो तेथे या परी इष्टा मित्रा सुहृदाते नरका यावया आईते द्वारकेले काय पा नरका जाणारू तोची तेथे जन्मे नरू सोयरा होये करी शेजारू देखी अपेक्ष महापथी अडवाट नरका जावया के प्रकट केली आपुले इष्ट पापिष्ट पोशिले. म्हणून उत्सन्न कुलधर्मा मनुष्या ते मेघश्यामा नरकी वासु हे आम्हा कैसे निठेवी. अशा प्रकारचा हा नरकवास आहे. म्हणजे नरके नियतं वासो भवती, कसा भवती, कसा मिळतो, कसा प्राप्त होतो, आणि त्याचं वर्णन हे दासोपंतांनी केलेलं आहे की त्या वंशामध्ये तो स्वतः एकटाच नव्हे तर मागचे स्वर्गात गेलेले पितर आणि पुढे होऊ घातलेले या सगळ्यांचाच नव्हे, शेजारी पाजारी या सगळ्यांना तो नरकामध्ये नेतो. असा हा कुलघ्न वर्णसंकर याचे परिणाम. आणि म्हणून हा जो उत्सन्न कुलधर्म आहे, समूळ कुलाचा नाश करणारा आहे, हे मेघश्यामा, नरकाचा वास आम्हाला त्याच्यामुळे घडेल आणि हे काही बरं नव्हे. इति, इतक्याच एका शब्दावर ते पुढे बोलतात बरं का. इति तरी ऐसे येणेची प्रकारे धर्माधर्म निर्णय शास्त्रे वडिलाचे मुखांतरे हा काळूवरी. अशा प्रकारे धर्म अधर्म याचा निर्णय घेणारं शास्त्र वडिलांच्या मुखातून कधीतरी अंतरामध्ये त्यांच्या ऐकलेलं असलेलं काळ लोटेल आणि हे संपुष्टात येईल. धर्म अधर्म यातला फरक लोकांना कळणार नाही, याचा विवेक याचा विचार लोक करणार नाहीत. याचं काही निर्णयशास्त्र असतं, याचंही भान ज्ञान लोकांना असणार नाही. आणि अशा प्रकारे कुळाचा नाश, धर्माचा नाश आणि जेणेकरून वर्णसंकराने होणारी ही सगळी पापं, हे सगळं आरिष्ट आम्हाला भोगावं लागेल. अनुशुश्रुम, अनुशुश्रुम या शब्दावर ते पुढे भाष्य करतात. ऐकिले ऐसे आम्ही विचारू करिता धर्माधर्मी आणि सर्वज्ञा देवा तुम्ही कैसे नेणा. देवा आम्ही ऐकले हे, की धर्म आणि अधर्म यांचा विचार काय? आणि तुम्ही तर सर्वज्ञ आहे. देवा, हे तुम्हाला कसं बरं माहिती नाही? असं कधी शक्य आहे का? जर आम्ही ऐकलं असेल, आमच्यासारख्या सामान्य जीवानी हे ऐकलं असेल, आम्हाला माहीत असेल, तर भगवंता देवा, आपण तर सर्वज्ञ आहात, कैसे नेणा, तुम्हाला हे कसं नाही बरं माहिती? वेदी शास्त्री पुराणी ऐसीची साधूची वाणी, हा काळूवरी श्रवणी आम्ही ऐकिली. काळाच्या अनुषंगातही, काळाच्या ओघातही वेद शास्त्र पुराण साधू संतांनी आम्हाला जे सांगितलं, प्रचंड प्राचीन काळ लोटला तरी सुद्धा आमच्या कानांनी आम्ही हे सगळं ऐकलेलं आहे. ऐसे अर्जुनाचे वचन घेता परमार्थे करून, कैसे दिसे विवरण साहित्य मार्गे. फार सुंदर विवेचन ज्या त्या ठिकाणी दासोपंतांनी अर्जुनाचं मनोगत, भगवंताचं मनोगत, जे जे काही सरळ विवेचन आहे, निवेदन आहे, मनोगत आहे, त्याच्या मनातल्या शंका आहेत, प्रश्न आहेत किंवा त्याला जे भय वाटतंय ते सगळं, ते त्याचं निवेदन झाल्यानंतर दासोपंतांनी एकूण त्या सगळ्या निवेदनाचं पारमार्थिक रूपक आपल्याला पुन्हा समजावून सांगितलंय. पहा, आपण मागचे भाग ऐकले असतील तर आपल्या हे सहज लक्षात येईल की अगदी कौरव पांडवाच्या युद्धाला सज्ज होण्यापासून अर्जुनाचा रथ दोन पक्षांच्या मध्ये उभा राहिलेला आहे आणि तिथपासून दासोपंतांनी हे पारमार्थिक रूपक आम्हाला सांगितलंय. मी फार मागे जाणार नाही, पण हे पारमार्थिक रूपक खरोखर कल्पक आहे. बरं, नुसतंच मनात आलं म्हणून रूपक मांडलंय का? तर अजिबात नाही. हे रूपक इतकं चपखल बसलेलं आहे. म्हणजे धृतराष्ट्र म्हणजे कोण?
युधिष्ठिर, अर्जुन किंवा हे 5 पांडव आणि तिकडे कौरवांमधले सगळेच्या सगळे कौरव, या सगळ्यांच्या वरती अप्रतिम असं पारमार्थिक रूपक, वेदांती रूपक दासोपंतांनी मांडलेलं आहे, आरोपिलेलं आहे. आणि काही भाग झाला की ते रूपक ते स्पष्ट करून सांगतात. आता अर्जुन इतकं सगळं बोलला की नरक असा आहे, वर्णसंकर असा आहे, कुलघ्न माणसं असं करतील, पाप होईल आणि मग आम्हाला ते भोगावं लागेल. हे सगळं त्यांचं अर्जुनाचं बोलणं म्हणजे आम्ही कोणत्या अर्थानं घ्यायचंय यासाठी दासोपंतांनी पारमार्थिक रूपक योजलेलं आहे. वेदांती माध्यम काय म्हणतात पुढे बघा. ऐसे अर्जुनाचे वचन, असं अर्जुनाचं बोलणं घेता परमार्थे करून, वेदांताच्या अंगानी, अध्यात्माच्या अंगानी, पंचीकरणाच्या अंगानी, परमार्थाच्या अंगानी, परमार्थशास्त्राच्या अंगानी त्याचं विवरण कैसे दिसे विवरण, त्याचं विवरण साहित्य मार्गे. ते कसं बरं दिसेल साहित्याच्या अंगाने वर्णन केलं तर? आणि ते पुढे म्हणतात, गुणी असता धर्मलोपू तोची वर्ण संकरू पापरूपू स्वरूपयातीचा संकल्पू सुटला जेणे. गुणी असता धर्मलोपू, गुण असतील, त्रिगुणांचा विचार आहे बरं हा, तर त्या त्रिगुणांच्यामुळे अर्जुनाचं असं म्हणणं आहे, धर्मलोपू तो वर्णसंकर पापरू, धर्माचा लोप होईल, वर्णसंकर होईल जो पापाचं स्वरूप आहे आणि जे स्वरूप आहे, स्वरूपाचा विचार आहे, निर्गुणाचा, गुणाचा आणि स्वरूपाचा, हा जो स्वरूपाचा विचार आहे, स्वरूप यातीचा संकल्प सुटला जेणे. दासोपंतांचं म्हणणं इतकंच आहे की परमार्थाच्या अंगानं याती संकर घेतला पाहिजे, परमार्थाच्या अंगानं वर्णसंकर घेतला पाहिजे. वर्णसंकर हे पापाचं रूप आहे. याती संकर जर केला, त्याचा संकल्प तिथेच सुटला आणि हे सगळं म्हणजे गुणांच्या अंगाने होतं, म्हणून हा सगळा धर्माचा लोप आहे.
गुणकारक शुद्ध गुण तया स्वरूपस्था होये च्यवन, याती संकरे कृष्णा जाण ऐसे होईल. त्याचं असं म्हणणं आहे की हे जर युद्ध झालं तर याती संकर होणार आहे, पाप घडणार आहे आणि शुद्ध गुण अस्तित्वातच राहणार नाहीत. गुणकारक शुद्ध गुण, शुद्धता, गुणांची शुद्धता राहणार नाही, कारण वर्णसंकर आहे, याती संकर आहे. आणि म्हणून तया स्वरूपस्था होये च्यवन, जे मूळ स्वरूप आहे परमार्थाचं, वेदांचं, देवाचं, ईश्वराचं, ते लोप पावेल, त्याचं च्यवन होईल. आणि हे सगळं याती संकरे कृष्णा जाण ऐसे होईल. आणि म्हणून त्याला असं म्हणायचं की देवा, युद्ध घडलं तर हे सगळं घडेल आणि म्हणून भगवंता तू हे जाणतोस, तरी सुद्धा तू युद्धाला मला तयार हो असं म्हणतोस. आणखी अर्जुनाच्या काय मनात आहे आणि ते पारमार्थिक अंगानं काय आहे त्याचा विचार पुढच्या भागात करू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.